महाराजांचा एकच पर्व, एकच पर्व.
ओबीसी एकजुटीचा, ओबीसी एकजुटीचा, ओबीसी संघटनेचा, समता परिषदेचा मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद.
आज ओबीसीच्या 27% आरक्षणामध्ये अजून काही प्रस्थापित बहुसंख्य जमातीचा समावेश करण्यात आला, त्याचा निषेध म्हणून आणि त्याचबरोबर हा GR रद्द करण्यासाठी आज या ठिकाणी आम्ही जिल्हाधिकारी कचेरीवर जाऊन निवेदन देणार आहोत. आणि त्या ठिकाणी आम्हाला या असे सांगायचं आहे शासनाला की हे शासन हे लोकशाहीचे शासन आहे, हे शासन हे निजामाच्या धर्तीवर चालणारे शासन जर असेल तर आमचा त्याला निषेध आहे. ही लोकशाही आहे, या लोकशाहीमध्ये तुम्ही आज जर निजामशाही आणणार असाल तर समता परिषद त्याला निश्चितपणे विरोध करणार आहे. आमची 27% आरक्षण, त्यामध्ये 54% समाज आहे आणि 54% अजून जर तुम्ही 32% ऍड करणार असाल तर ह्या ओबीसीच्या वर भयंकर मोठा आणि ओबीसीच्या गळ्याचा घोट घेणारा हा अन्याय होणार आहे. ओबीसी या ठिकाणी संपणार आहे. सक्षम जातीचे लोक या दीन दुबळ्या 372, 12 बलितदार, 18 अलुतेदार ह्या लोकांच्या हक्कावर जर गदांणार असतील, गंडांतर येणार असेल.
भाषण देऊ नका, 2 मिनिटात
ओके ओके,
बोला तुम्ही दोन.
असू दे, असू दे, ठीक आहे. आपण जिल्हाधिकारी
तुम्ही आज
हा, बोला, विचार.
मला सांगा, आज तुम्ही मुख्यमंत्र्यांचं या ठिकाणी धिक्कार केलेलं आहे.
थोडक्यात सांगा सर.
तुमचे नेते स्वतः मंत्रिमंडळात आहेत, त्यांचे तुम्ही धिक्कार करता मुख्यमंत्र्यांचा. कालच मुख्यमंत्र्यांनी सांगितले कुठल्याही प्रकारचा ओबीसींवर अन्याय होणार नाही, ज्यांच्याकडं ज्यांच्या नोंदी असतील त्यांनाच फक्त आम्ही दाखले देणार आहोत. स्पष्ट केले, तरी तुम्ही आज मुख्यमंत्र्यांचा जाहीर धिक्कार करताय, काय सांगाल?
या ठिकाणी मुख्यमंत्र्यांना अडचणीत आणून झुंडशाहीने हा निर्णय घ्यायला लावलेला आहे. त्यामुळे आमचे नेते छगनरावजी भुजबळ साहेब हे सुद्धा नाराज आहेत. त्यांनी ठेवलेल्या मिटिंगला भुजबळ साहेब हजर नव्हते, हे याचं उत्तम उदाहरण आहे. तुम्हाला अजून काय विचारायचं?
हेच की तुम्ही धिक्कार करताय, नेमकं काय भूमिका त्यांचं?
आम्ही धिक्कार करतोय म्हणजे मुख्यमंत्र्यांनी हा जो मुंबईमध्ये झालेला आंदोलन, या आंदोलनाला हाताळायला ते कमी पडले. स्वतःची खुर्ची टिकवण्यासाठी प्रस्थापित वर्गातल्या सर्व मंत्री महोदय आमदारांनी या मुंबईतल्या आरक्षणाला सपोर्ट केल्यामुळे मुख्यमंत्र्यांना नाईलाज असतो आपल्या खुर्चीच्या रक्षणासाठी हा निर्णय जरी मुख्यमंत्र्यांना वाटत असेल ओबीसींना आरक्षणाला धक्का लागला नाही पाहिजे, तरी देखील नाईलाज असतो त्यांनी घेतलेला हा निर्णय आहे. भविष्यात हा निर्णय रद्द व्हावा ही अपेक्षा आम्हाला आहे. म्हणून आम्ही या ठिकाणी भुजबळ साहेबांच्या निर्णयाचं समर्थन करण्यासाठी या ठिकाणी.